नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. परभणी येथील सय्यद बिल्डर अँड डेव्हलपर्सच्या वतीनं सय्यद अबुबकर भाईजान आणि सय्यद कादर यांच्या वतीनं ए आर स्टड फार्म आयोजित अश्वचाल रेवाल चाल स्पर्धेमध्ये बिहारमधील सय्यद फरहान अहमद यांच्या एकता एक्सप्रेस नावाच्या घोडा मेघूभाईने सवाराने आपल्या कौशल्याने प्रथम क्रमांक मिळवला, तर मध्य प्रदेश येथील लोकेश पवार यांच्या उडान नावाच्या घोड्याने उस्मान सवारने दुसरा क्रमांक पटकावला. या स्पर्धेतील तिसऱ्या क्रमांकाचा बहुमान हरियाणा येथील बाबा राजूदास यांच्या बादल या घोड्याने सवार मोहितसह पटकावला. विशेष म्हणजे परभणीतील कामरान खान यांच्या बाजीगर या घोड्याला सवार अदनान खान यांनी चौथा क्रमांक मिळवून दिला. स्पर्धेतील पाचवे बक्षीस उत्तर प्रदेशचे अब्दुल्ला खान यांच्या अल उफजल घोड्याच्या मदतीने सवार अजून खान पाचवे बक्षीस पटकावले. परभणीतील पाथरी रोडवरील लक्ष्मीनगरमध्ये अतिशय तुडुंब भरलेल्या प्रेक्षकांच्या ध्वनीच्या वातावरणामध्ये परभणीची अश्वचाल रेवाल स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. परभणीकरांनी या नाविन्यपूर्ण स्पर्धेचे खूपच नवल वाटले. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण तसेच परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आमदार राहुल पाटील, माजी आमदार सुरेश देशमुख, त्याप्रमाणे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, बाळासाहेब वरपुडकर, त्याचप्रमाणे ज्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा घेण्याचा मानस ठरला असे अबुबकर भाईजान यांच्यासह सय्यद कादर यांची या प्रसंगी उपस्थिती होती. या स्पर्धेच्या नियोजनासाठी अबुबकर भाईजान यांचे दोन्ही चिरंजीव शोएब भाई तथा रजाक भाई या दोन भावंडांनी या स्पर्धेचं नियोजन अतिशय सुंदर नीटनेटकेपणाने केलं. कशाची कमतरता भासणार नाही याची काळजी घेऊन अप्रतिम नियोजन केलं. स्पर्धा पाहत असताना आपण कुठल्या तरी आंतरराष्ट्रीय दर्जाची घोडेसवारीची स्पर्धा पाहत आहोत असा समज थोड्या वेळासाठी का होईना प्रत्येक प्रेक्षकाच्या मनात येऊ लागला. या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी म्हणजेच स्वतःचे घोडे स्वतः मालक, ज्यात उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, त्याचप्रमाणे पंजाब अनेक राज्यातले मालक, चालक अश्वासह सवार घोडे घेऊन या ठिकाणी आले होते. ही स्पर्धा खरंच अतिशय उत्तम आणि छान झाली असं यावेळी लोकांनी स्पर्धेच्या बाबतीमध्ये आपली प्रतिक्रिया देताना बोलून दाखवलं. याबरोबर प्रेक्षकांची तुडुंब गर्दी देखील यावेळा पाहावयाला मिळाली.
खूप छान आणि सुंदर वातावरणामध्ये या रेवाल चाल स्पर्धा पार पडली. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील स्पर्धकांना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. स्पर्धेतलं पहिलं बक्षीस होतं रुपये एक लाख एक हजार रुपये रोख आणि पाचशे ग्रॅम चांदीचे मेडल तथा एक ट्रॉफी. तसेच द्वितीय बक्षीस होतं रोख रुपये एक्क्याऐंशी हजार, तीनशे ग्रॅम चांदीचं मेडल आणि ट्रॉफी. या स्पर्धेतील तिसरं बक्षीस रोख रुपये एकसष्ट हजार, दोनशे ग्रॅम चांदीचं मेडल आणि ट्रॉफी. चौथं बक्षीस रोख रुपये एक्केचाळीस हजार आणि ट्रॉफी. पाचवे बक्षीस रोख रुपये एकवीस हजार आणि ट्रॉफी. तसेच स्पर्धेतील सात ते आठ वैयक्तिक बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेतील वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेत ऐंशी वर्षाच्या सवारासह दहा ते बारा वर्षाच्या मुलांनी देखील या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. अतिशय उत्तम धावते समालोचन परभणीतीलच अश्वपरीक्षक निरीक्षक प्रकाश बारबेंड आणि वाजिदभाई यांनी केलं. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ए आर स्टड फार्मच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागील महिन्याभरापासून दिवस रात्र मेहनत घेऊन मैदान तयार केलं आणि स्पर्धा देखील सुखरूप पार पाडली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.